बया, हा कोणता बाया टोलवा टोलवीचा खेळ? आणि काय खेळतात असं ते काय हातात? बघतेच बाया जरा काय नवीन. बया, हात माया डाव्या आणि उजव्या दोन्ही हाताचा मळे आणि मी तर अशी खेळन. बघू मला घेतात का? ए पोरींनो, मला घेता का? काय म्हणता जया मावशी, तुम्हाला खेळायचंय का? तुम्हाला नाही जमणार आहो, तुम्ही नका खेळू, तुम्ही जा, आम्हाला खेळू द्या. आणि काय म्हणती, मला येत नाही? <laughs> अगं काय वागलीस, मला येत नाही? असं एक काम नाही जे जयाबाईला येत नाही. आणि इकडं ते दांडुकणं तुला दाखवितेच माझा हिसका. असं का? बरं बरं, ठीक आहे, या मग खेळूया, माझ्यासोबत खेळा. आणि तुला सांगते स्वीटे, हे तर माझ्यासाठी काहीच नाही बाया. माझ्या वेळी ना हुतुतू असायचं, हुतुतू एक नंबर डेंजर खेळ. त्याच्यात मी ना ते काय म्हणतात तुमच्या टॉपर, लय टॉपर असायची पार. अशी पोरी अशा झिंजा धरू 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 हे करायचं. मला हे जमायचं नाही म्हणती काय? आणि चल तुला दाखविते माझा इंगा. नाही मार. अगं बाया, बघा, म्हंटल होतं ना तुम्हाला, तुम्हाला नाही जमणार म्हणून, तर तुमचं चाललंय खेळायचं खेळायचं. आणि काय म्हणते, जमणार नाही? थांब तू. एकच मिनिट थांब. थांब. काय म्हणते, जमायचं नाही काय? थांब, असं तसं नाही, थांब तुम्ही. ना आता खेळतो ना, आता तुला दाखवते, सुट्टीची फिट्टी नाही केली तर. घे. आता बघ, जमलं का नाही? काय बाई म्हणतात मला, फुकट नाही.
स्वीटी ताई, तुझ्यापेक्षा जयाबाईच लय क्वालिटी खेळत.
काय म्हणतो? उठ इथून. अगं बाया, बाया, बाया. मारला का नाही? साधं काम नाही आपलं.
मारला का नाही? साधं काम नाही आपलं.
बापरे जया मावशी, तुम्ही खरंच ग्रेट आहात, खूपच भारी खेळता, मला वाटलं नव्हतं. बापरे, आता परत नाही तुमच्या सोबत खेळणार. म्हणलं ना, मा नाद नको करू. अगं, अख्ख्या गावात कोण मा नाद नाही करीत. आणि जा घरी जाय. दमली एवढ्याच्या.